आपली लुसी म्हणजेच ब्लॅक जर्मन शेफर्ड. आता तिचे पिल्ले 17 दिवसात झाले. तर इतक्या दिवस आपण कमी हवेमध्ये फरशीवर आणि त्यांच्या अंगावर केस कमी असतात म्हणून त्याला मच्छर कॉईल लावून त्यांना ठेवलं होतं. आता एकसारखी जमीन नसली पाहिजे, जमीन सगळी खणून घेतलेली पाहिजे, कारण की ज्यावेळेस आपण त्याला पाणी शिपू त्याच्यामुळे ते पाणी साचून राहावं आणि काळी माती नसली पाहिजे, मुरम माती असली पाहिजे, जेणेकरून चिखल नाही झाला पाहिजे. मस्तपैकी पाणी वगैरे मारून घ्यायचं आणि त्याच्यावर काहीतरी आतरायचं, कारण की पिल्ल्यांच्या नाकात वगैरे सुरुवातीला ती माती जाऊ नये. आता हळूहळू पिल्ले पुन्हा उकरून बसलं तरी हरकत नाही, कारण की ते सगळे पिल्ले डबल कोट असल्यामुळं जरी एकदा समजा लाईट वगैरे गेली, कूलर बंद पडलं तर ते दम खाऊ शकत नाही, तर त्यांना गुदमरून जाते, मग पिल्ल्याच्या तब्येत वगैरे चांगल्या बनत नाहीत. आता सगळे पिल्ले लुशीला 7ला 7 जिवंत आहेत. ह्याच्यापैकी एक राणीचं पिल्लू ॲडजस्ट केलं, म्हणजे 8 पिल्ले झाले. तर कारण की त्याच्याकडे दुधाचं ॲडजस्ट व्हायला गेलं, त्याचे 9 पिल्ले आहेत आणि हिची 8 पिल्ले आहेत. झाले ॲडजस्टमेंट, भारी वाटायले. आता जाळे वगैरे मारून घ्यायचे साईडला, जेणेकरून पाणी पिल्ले इकडे तिकडे गेले नाही पाहिजे. आता त्यांचं वय झालेलं आहे, मग त्यांना फिडिंग पण सुरू केलेली आहे. सुरुवातीला त्यांना खाताही येत नाही, कारण की ते पिल्ले लहान आहेत, तर त्यांना अजून माहीत नाही कसं खायचं काय नाही. पण हळूहळू हळू आपण त्यांना शिकवायचं खायला वगैरे कसं करायचं काय नाही. चला, सरळ याच्यावर कोमलचं लक्ष असतंय. भारी एकदम तब्येतीने पिल्ले भारी झालेले, तर त्याची आई पण तब्येतीला चांगली आहे. चला, बघून भारी वाटतंय, काहीतरी वेगळं. धन्यवाद. काय नवं झालं तर कळवीत राहील.